मराठवाड्यातील पूरस्थिती दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. धाराशिव, बीड, लातूर, सोलापूरसह अनेक जिल्ह्यांतील शेकडो गावं पाण्याखाली गेली आहेत. नद्या नाले तुडुंब भरून वाहत असल्याने जनजीवन विस्कळीत झालं आहे. हजारो नागरिकांना घरदार सोडून सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावं लागतंय. पूरग्रस्त भागात अन्नधान्य, औषधे, कपडे, निवारा, शालेय साहित्य यांचा प्रचंड तुटवडा जाणवत असून लोक अक्षरशः हालअपेष्टा सहन करतायत. याच पार्श्वभूमीवर मराठवाड्यातील पूरग्रस्तांना कोल्हापूरकडून मदत देण्यात यावी, असे आवाहन काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते आमदार सतेज पाटील यांनी कोल्हापूरकरांना केलं होतं. त्यानुसार कोल्हापूरकरांनी भरघोस मदत दिली आहे. ही जमा झालेली मदत ट्रकमधून आज धाराशिवकडे रवाना करण्यात आली आहे. यावेळी खासदार शाहू महाराज छत्रपती, आमदार जयंत आसगावकर यांच्या उपस्थितीत कसबा बावड्यातील भगवा चौक येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून ट्रक मराठवाड्याकडे रवाना करण्यात आले.
प्रचंड अतिवृष्टीमुळं नुकसान झालं आहे आणि आमचे नेते राहुल गांधींनी सांगितलं होतं की मराठवाड्याला काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी मदत करावी आणि म्हणून जिल्हा काँग्रेसच्या वतीनं कोल्हापूर जिल्ह्यातली मदत जवळजवळ पंचवीस वाहनं, नांदेडला पाच, धाराशिवला पाच, सोलापूर जिल्ह्यामध्ये पाच, त्याचबरोबर लातूरला पाच आणि परभणीला पाच अशा पद्धतीनं पंचवीस वाहनं आता आम्ही रवाना करतोय. अजून आमच्याकडं मदतीचा ओघ येतोय, परंतु तिथल्या लोकांची मागणी आहे की आता शाळेचे दप्तर आणि वह्या हे अत्यंत गरजेचं आहे आणि म्हणून पुढच्या काळात ज्यांना ज्यांना मदत द्यायची आहे जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये त्यांनी शाळेचं दप्तर आणि वह्या दिल्या तर त्या तिथं पुन्हा एकदा दसऱ्यानंतर आम्ही पोच करायची व्यवस्था निश्चितपणे करू.
यावेळी माजी आमदार ऋतुराज पाटील, राजूबाबा आवळे, काँग्रेसचे शहराध्यक्ष सचिन चव्हाण, माजी नगरसेवक तौफिक मुल्लानी, राहुल माने, मोहन सालपे, सुभाष बुचडे, गोकुळचे संचालक शशिकांत पाटील चुयेकर, बयाजी शेळके, बाबासो चौगुले यांच्यासह काँग्रेसचे माजी नगरसेवक, कार्यकर्ते उपस्थित होते.